नमस्कार. भारतीय जनता पार्टीचं प्रदेश महाअधिवेशन पुणे बालेवाडी येथे संपन्न होणार आहे. या अधिवेशनाला Maharashtra ची नव्हे तर देशाची एक ऊर्जा आपले गृहमंत्री सन्माननीय आपले अमितजी शहा, तसेच देशाच्या कानाकोपऱ्यात रस्त्याचं जाळं उभं करणारे, समन्वय करणारे नितीनजी गडकरी आणि Maharashtra ची ऊर्जा माननीय देवेंद्रजी फडणवीस हे सर्व मान्यवर या प्रदेश अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. मी सर्वांना नम्र आवाहन करतो की ही ऊर्जा घेऊन यांचं प्रत्यक्ष भेट आणि यांचं प्रत्यक्ष विचार ऐकून ही ऊर्जा Maharashtra त न्यायची आहे आणि Maharashtra ला परत एकदा शपथ घेऊन आपल्या कार्यकर्त्यांनी स सुजलम सुफलम करायचं आहे. शेतकरी, कामगार आणि उपेक्षित वंचितांना खऱ्या अर्थानं Maharashtra त सुजलम सफलम करण्यासाठी हा विडा उचलायचा आहे. आणि चला तर आपण परिवर्तन करूया आणि परत एकदा आपल्याला आपल्या खऱ्या अर्थानं माननीय कैलासवासी पंतप्रधान अटल बिहारी अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलेलं आहे, हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल कपाल पे लिखता मिटाता, नया गीत गाता आहे चलूंगा. ह्याच वाक्याप्रमाणे या प Maharashtra चं परिवर्तन फक्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतंय आणि ही ऊर्जा घेण्यासाठी आपण सर्व पुण्याला यावं. जय हिंद, जय Maharashtra.